स्टार्ट.
जय भीम. अ, माझं नाव विनोद शिंदे. अ, माझं नुकतंच दोन एप्रिल दोन हजार चोवीस साली लग्न झालं आणि मी अ, भरपूर अ, लग्नाच्या संस्थांमध्ये माझी नोंदणी केलेली, पण अ, दोन वर्ष झाले काही जुळत नव्हतं. पण मला अ, माझ्या वडिलां थ्रू त्रिरत्न वधूवर सूचक मंडळ Pune याबद्दल माहिती भेटली आणि जसं आम्ही अ, इथे नोंदणी केली, दोन महिन्यामध्येच माझं लग्न जमलं आणि मला जी वधू आहे ती फार छान भेटली. आणि माझी सगळ्यांना मी प्रथमतः त्रिरत्न वधूवर सूचक मंडळाचे फार फार आभार मानतो. त्यांनी माझ्या एक जीवनातील महत्त्वाच्या माइलस्टोनमध्ये मला हेल्प केली. लग्न हा फार महत्त्वाचा विषय आहे माणसाच्या आयुष्यात आणि त्यात मला त्रिरत्नाने हेल्प केली. त्रिरत्न वधूवर सूचक मंडळ Pune हे म्हणजे सामाजिकदृष्ट्या देखील फार चांगले काम करत आहे. स्पेशली आपल्या बुद्धिस्ट लोकांसाठी फार फार चांगले अ, वधू आणि वर यांच्याकडे नोंदणी केलेले आहेत. माझी एवढीच विनंती आहे की आपण त्रिलोक्य वधूवर सूचक मंडळामध्ये जेही काय असेल, वधूसाठी असेल किंवा वरासाठी असेल, तर नोंदणी आवश्यक करा. जय भीम.